हाय फ्रेंड्स, हे आहे अक्कलकाऱ्याचं झाड आणि अक्कलकाऱ्याचं झाड आपल्या घराच्या आजूबाजूला असायलाच पाहिजे, काऊन की आपल्या घरामध्ये जे त्यांना सर्दी खोकला असेल त्यांनी हे अक्कलकाऱ्याचं झाड खायला पाहिजे, काऊन की त्याने सर्दी खोकला असेल ते बरं होतं. आणि जे मुलं तोतरी बोलत असतील त्यांना त्यांची जीभ ढोली असेल त्यांना हा अक्कलकारा खायला पाहिजे, काऊन की दररोज खायला पाहिजे, एकदाच नाही दररोज एक एक का होईना फूल खायला पाहिजे. आणि फूल कसं खायचं आपण, हे फूल नाही का थोडं थोडं करून खायचं, काऊन की तुम्ही म्हणसाल एकदाच कोण नाही खायचं, काऊन की एकदा खाल्ल्यानंतर एकदा तोंडात टाकलं की आपल्या गळ्यामध्ये तिखट लागतं आणि म्हणून आपण हळूहळू खायला पाहिजे. चुनचुन होती एका प्रकारची, म्हणून आपण हळूहळू एक फूल खायला पाहिजे. आणि हे फूल खूप आयुर्वेदिक असतं. याच्या बाजूला तुम्ही गवती चहाचं झाड पण बघू शकता, याला आपण चहा टाकून चहा पिऊ शकतो. आणि हा अक्कलकारा आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहे. आणि हे अक्कलकारा तुम्ही फूल बघू शकता कशा प्रकारे दिसत आहे. हे बघा, हे असं फूल दिसत आहे त्याचं आणि फूल पण खूप सुंदर दिसते, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला असं अक्कलकाराचं झाड असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपण हे एकच झाड लावलं की आपण त्याच्या काड्या कुठं पण लावू शकतो आणि त्याच्यापासून खूप मोठे झाडं होतात आणि आपला एखादा परसबाग तयार होतो. म्हणून आपण हे अक्कलकाराचं झाड आपल्या इथं लावणं खूपच उपयुक्त आहे आणि याचे फायदे पण खूप मोठे आहेत, ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले आहेत. आणि हे अक्कलकाराचं झाड तुम्ही बघू शकता, इकडे केवढं मोठं अक्कलकाराचं झाड आलं आहे आणि याला फुलं पण बघू शकता किती आलेले आहेत. आणि तुम्ही जर आमचा व्हिडिओ नवीन पाहत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जर नवीन असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.